नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता मनसोक्त खेळा गरबा-दांडिया. नवरात्रीच्या नऊ दिवसांत देवी शक्तीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. यावेळी गुरुवार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असून बारा ऑक्टोबरला सांगता होणार आहे. या दरम्यान एकीकडे मनोभावे देवी मातेची पूजा, आराधना आणि साधना करण्यासोबत दुसरीकडे नऊही दिवस रास गरबा-दांडिया लव तितक्याच जल्लोषात खेळताना तरुणाई दिसते. राज्यभरात लवकरच हाच तरुणाची जल्लोष आणि उत्साह पाहायला मिळणार आहे. नवरात्र उत्सवात राज्यभरातील अनेक शहरात गरबा नाईट्स कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असते. मात्र गरब्यासाठी मोठ्या प्रमाणात गाणी वाजवण्यास रात्री दहा वाजेपर्यंत परवानगी असते. परंतु आता गरबा खेळणाऱ्या तरुणाईंसाठी आणि रसिकांसाठी आनंदाची बातमी आहे. नवरात्रीच्या काळात तीन दिवस मध्यरात्रीपर्यंत गरबा खेळता येणार, म्हणजेच तीन दिवस मध्यरात्रीपर्यंत मोठ्या प्रमाणात लाऊडस्पीकर लावण्यास राज्य सरकारकडून परवानगी देण्यात आली आहे. तर उर्वरित दिवसांमध्ये रात्री दहा वाजेपर्यंतच राज्य सरकारकडून लाऊडस्पीकरला परवानगी देण्यात आली आहे.